नमस्कार, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून मी आता आपल्या पुढे घेऊन आलो ती बगीचा लावण्याची सगळ्यांची इच्छा असतं. लावत असताना शेतकरी काय विचार करतोय, मला हे पीक घ्यायचं आहे, मग ती पीक घेत असताना कुठली व्हरायटी घ्यावं याविषयी पूर्ण अभ्यास त्या शेतकऱ्यांनी करायला पाहिजेत. मग ती व्हरायटी घेत असताना बाजारपेठेत काय डिमांड, जागतिक बाजारपेठेत काय डिमांड, लोकल बाजारपेठेमध्ये तिला काय मागणी आहे, हा संपूर्ण विचार करून शेतकऱ्यांनी ती व्हरायटी सिलेक्ट करावी. मी समजा एक उदाहरण देतो आहे. आज हा आमचा जो बाग आहे तो चिकूचा आहे आणि चिकूचा बाग आपण लावत असताना सगळ्यात महत्त्वाचं आपण जी व्हरायटी इथे या भागात लावलेली आहे ती आहे ऑल टाइम बाराही महिने उत्पादन देणारी चिकूमधील बनाना प्रजाती. ऑल टाइम बनाना चिकू या नावाने ओळखणारी आपण ही थायलंडमधील व्हरायटी लावलेली आहे. याचा गोडवा हा अतिशय गोड, व्हरायटीचं कॅरेक्टर अतिउष्ण वातावरणात येणारी, कुठल्याही मध्यम हलक्या भारी जमिनीत येणारी ही व्हरायटी. आपण जी व्हरायटी सिलेक्ट केली त्या व्हरायटीचं कॅरेक्टर या पद्धतीने असल्यामुळे याचा पहिला फायदा होतो, बाराही महिने याला फळ लागतात. भारतातल्या जेवढ्याही व्हरायटी आहे त्या चिकूला कालीपत्ती असो किंवा क्रिकेट बॉल वर्षातून दोनदाच फळं येतात. याला ऑल टाइम बाराही महिने सतत फळधारणा होते, म्हणजेच बाजारपेठेत आपण बाराही महिने चिकू उपलब्ध करून देऊ शकतो. आता यांचा फळाचा साईज कसा असतो व्हरायटीचा, आता तुमच्या माहितीसाठी सांगतो आहे, मी फळ पण दाखवतोय. फ्रुटिंग स्टार्ट झालेले आहेत बघा. हा अंडाकृती असतो, 3 ते 4 इंच लांब येतो. बियांची संख्या अति कमी, लांब पल्ल्याच्या मार्केटिंगसाठी ही फायद्याची. सोबतच अति पाण्यामुळे याच्यावर रोग आणि किडीचा प्रादुर्भाव फार कमी. त्यामुळे मित्रांनो, आपण ज्या पद्धतीने आपण टेक्निकली शेतकऱ्यांना तयार करतो आहे त्यात प्रत्येक गोष्टी आपण शेतकऱ्याला समजावून सांगतोय. आमचा जो फॉर्म आहे तो महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात सावरी बिडकर गावात आहे. अतिघन लागवडीमध्ये हा प्लॉट्स मी डेव्हलप केलेला आहे. चिकूचं अंतर हे 30 बाय 30 फुटावर असतात. इथे मी 10 बाय 5 फुटावर लावलेले आहेत. अतिघन लागवड आहेत.
हे माझे सगळे मदर प्लांट्स आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, याला आम्ही ट्रेनिंग प्रुनिंग सगळ्या गोष्टी इथं प्रोव्हाइड करतो आहेत. या चिकूची वैशिष्ट्य आहेत, भारतातल्या कुठल्याही जमिनीत चांगल्या पद्धतीने येणारी. आज काळाची गरज आहे, काळानुरूप आपण शेतकऱ्यांना ह्या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करतोय. बनाना चिकूची लागवड करायची असेल तर संपर्क साधा 7350287111. धन्यवाद.